नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे, यूट्यूबवरती कमेंट आलेली आहे माला गोगाटे यांची. त्यांनी 30 साईज बंद गळ्याचं कटोरीचं पेपर कटिंग दाखवा म्हणून सांगितलेलं आहे. तर माला गोगाटे यांच्या कमेंटवरून आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि 30 साईजसाठी बंद गळ्यासाठी आपल्याला शोल्डर मुंड्याचे मापं कसे टाकायचे आहे आणि किती इंच घ्यायचे ते बघणार आहोत. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे आणि तुम्हाला जर paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकार सर्व साईजचे paper pattern आहेत. तसेच कटोरी blouse, prince cut, 4 tucks, boat neck, boat neck कटोरी, boat neck prince cut, boat neck 4 tucks, Sabyasachi 1 tucks, 3 piece princess cut, परकर, नऊवारी साडी हे सर्व paper pattern आपल्याकडे आहेत. तुम्हाला यातले कुठलेही paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर फोनवरून माहिती दिली जाते आणि लाईफ टाईम सपोर्ट असतो. तर इथं मी हे वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेलं आहे आणि आपले जे paper pattern आहे ते ह्या कापडपासून बनवले, ते खराब होत नाही, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही. बघू शकता, अतिशय सुंदर आहे. तर इथं आपण आता मापं टाकून घेऊयात. त्यांनी पूर्ण मापं दिलेले नाही, फक्त 30 साईज बंद गळ्याचं ब्लाऊजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवा म्हणून एवढंच सांगितलेलं आहे. 30 साईजसाठी आपण 11.5 इंच तयार उंची घेऊयात, 12.5 इंचवरती टिक करून घेऊयात. तयार उंची आपापल्या ब्लाऊजवरून घ्यायची. बऱ्याच जणांच्या तर 11 इंचही असेल, 11.5 इंचही असेल, त्यात आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे. आणि आता आपल्याला शोल्डर मुंड्याचे मापं टाकायचे आहेत. तुम्ही जर अंगावरून माप घेतलं तर पूर्ण जेवढं काही शोल्डर येईल तेवढं आपल्याला माप टाकायचं असतं. तर 30 साईजसाठी मी ते 6.5 इंच शोल्डर घेतलेला आहे. 6.5 इंच मुंडा, 6.75 जरी घेतला तरी चालेल. इथे 6.5 इंच घेतलेला आहे आणि 30 साईज आहे, 30चा चौथा भाग 7.5 इंच आपल्याला घडीमध्ये आता ॲड करायचं आहे. घडीत आपण 0.75 इंच ॲड करणार आहोत. किती इंच? 0.75 इंच. हे लुजिंगसाठी आहे. घडी प्लस 0.75 इंच प्लस 2 इंच असं आपल्याला हे मार्किंग करायचं आहे. आता आपल्याला गळारुंदी टाकून घ्यायची आहे. इथे 2.5 इंच गळारुंदी घेतलेली आहे, 2.75 इंच सुद्धा घेऊ शकतात. हा जो आपल्याला खांद्यावरचा भाग जर कमी हवा असेल तर तुम्ही 2.75 इंच गळारुंदी घेतली तरीही चालेल आणि जास्त हवा असेल तर 2.5 इंच घ्यायची. तर मी इथे 2.5 इंच घेतलेली आहे.
मागचा गळा बंद आहे, बंद गळ्यासाठी 1 इंचावरती टिक करून घ्यायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगते, हा जो भाग आहे हा तुम्हाला कमी हवा असेल तर इथं आपल्याला 2.75 तर 3 इंच रुंदी घेतली तरी चालेल आणि तुम्हाला जर मोठा हवा असेल तर मी जशा पद्धतीने मापं टाकलेली आहेत तशी मापं आपल्याला टाकायची आहेत. इथं आपण टिक करून घेतलेला आहे. अर्धा इंच आपल्याला डाऊन करून घ्यायचा आहे. बंद गळ्यासाठी आपण अर्धा इंच डाऊन करून घेत असतो मुंड्याच्या भागाकडून. आता आपल्याला अर्धा इंच इथं टिक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर तुमचंही ब्लाऊज अतिशय सुंदर बसेल. 1.5 इंचावरून मुंड्याला आपल्याला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथं मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता कमरेचं माप तुमचं जे काही असेल ते मी 24 इंच कंबर घेणार आहे. कमरेचं माप आपापल्या ब्लाऊजवरून घ्यायचं आहे. 1 इंच पाठीमागचा टक्स आणि 2 इंच शिलाई मार्जिन. प्रत्येकाचं कंबर हे सेम नसणार आहे. कमरेमध्ये लुजिंगची काहीही गरज येत नाही. इथं आपण छातीच्या चौथ्या भागात 0.75 इंच लुजिंग वाढवलेली आहे, तसं कमरेमध्ये वाढवलेली नाही. तर इथं आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आणि तुम्ही बंद गळा जर तुम्हाला घ्यायचा असेल, जसं मी आता तुम्हाला दाखवलेलं आहे, तर इथं तुम्ही डिझाईनसुद्धा घेऊ शकतात. आणि इथं आपल्याला टक्सचं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, कंबर जे माप घेतो आपण त्याचा निम्मवरती आपल्याला टक्स टाकायचा असतो. आणि पुन्हा एकदा सांगते, जर तुम्हाला हा भाग लहान हवा असेल तर गळा रुंदी आपल्याला 2.75 ते 3 इंच घ्यायची आहे. ते सुद्धा मी तुम्हाला टिक करून दाखवते. समजा आपण 2.75 इंच घेतली तर अशा पद्धतीने येईल आकार आणि हा भाग कमी होऊन जाईल. इथून शिलाई मार्जिन जाईल, इथूनही शिलाई मार्जिन जाईल, एवढा आपल्याला तयार येईल. तर इथं आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. हे आहे कटोरीचं ब्लाऊज, म्हणजेच पेपर कटिंग जे करत आहोत आपण ते कटोरीचं आहे. असेच तुम्हाला जर नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. तर मी 2.75 इंचवरून गळ्याला आकार दिलेला आहे. 2.75 इंचवरून गळ्याला आकार दिलेला आहे. बऱ्याच महिलांना काय असतं की हा भाग छोटा हवा असतो, तर छोटा हवा असेल तर 2.75 इंच गळा रुंदी घ्यायची, नाहीतर 2.5 इंच घेतली तरी चालेल. 2.5 इंचवरती मार्किंग आपलं हे होतं. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचंय, पुढचा भाग कट करायचा आहे. पुढच्या भागामध्ये आपल्याला बदल करावा लागेल गळा रुंदीमध्ये.
गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, साईड, उंची अर्धा इंच उंचीत वाढवायचं आहे. पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागामध्ये आपण अर्धा इंच उंची वाढवत असतो. तर इथं उंचीत वाढवलेलं आहे. आता आपली गळा रुंदी ही जी काही असेल ती इथं आपल्याला गळा रुंदी कमी करायची आहे. तुम्ही जर 2.5 इंच घेतली असेल तरी आपल्याला कमी करायची, किती इंच कमी करायची ते दाखवणार आहे. पुढचा गळा समजा आपण 5.5 इंच घेतला तर 6 इंचवरती टिक करायचा आहे. 6 घेतला असेल 6.5 इंचवरती टिक करायचा आहे. आणि पुढची गळ्याची, इथं तुम्ही गळ्याची रुंदी कितीही इंच घेत असाल पण इथं आपल्याला किती घ्यायची, 2.25 इंच घ्यायची. किती इंच घ्यायची आहे, 2.25 इंच. मग ही जी लाईन आहे आपली रेष आहे ही क्रॉसमध्ये येणार आहे. अशा प्रकारे आपण जर अशी सरळ घेतली, मी तुम्हाला दुसऱ्या पेनने दाखवते. अशा प्रकारे आपली वरची जी गळा रुंदी आहे तीच घेतली आणि सरळ माप टाकून घेतलं तर काय होईल, आपला गळा हा पसरट होईल. बघू शकता किती पसरट होणार आहे. पसरट झाल्यामुळे काय होईल, चेस्ट दिसेल, ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही, शोल्डरमधून ब्लाऊज गळेल. तर त्यासाठी काय करायचं, तर इथं आपण जेवढी गळा रुंदी घेतली तेवढी इथं घ्यायची नसते, कारण काय होतं गळा रुंदी ही पसरट होऊ शकते. इथं तुम्ही कितीही गळा रुंदी घेऊ शकता, 2.5 इंच, 2.75 इंच किंवा 3 इंच. तुम्हाला हा जर भाग छोटा हवा असेल तर गळा रुंदी आपण वाढवू शकतो. पण काय होतं, इथं आपल्याला गळा रुंदी कमी करायला लागते. इथं गळा रुंदी ही आपल्याला 2.25 इंच घ्यायची आहे. जर जास्त घेतली तर गळा पसरट होईल, व्यवस्थित ब्लाऊज दिसणार नाही आणि चेस्ट दिसेल. तर आता आपण आकार देऊन घेऊयात. अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टीचं माप काढायचं आहे. 3 इंच उंची, इथून 2.5 इंच. कमरेचं माप जे काही आपण पाठीमागच्या भागात घेतलं होतं ते कमरेचं माप 2 इंच शिलाई मार्जिन. पाठीमागचा 1 इंच हा उरलेला आहे, तो कशासाठी उरला आहे, कारण आपण पाठीमागे 1 इंच टकसाठी घेतलेला होता. आता मुंड्याला शेप देऊन घेऊयात. अशा पद्धतीने मी इथे मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. क्रॉसपट्टीला इथं आपण आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला ही क्रॉसपट्टी मोजून घ्यायची आहे. जी काही तुमची क्रॉसपट्टीचं माप येत असेल 9 इंचला 1 पॉईंट कमी म्हणजे एक लाईन कमी आहे, तिथं टेप आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि इथं टिक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला कटोरीचा शेप देऊन घ्यायचा. इथं मी मोजून दाखवलेला आहे. इथून 2 इंच घेतलेला आहे, इथून 1 इंच आपण रेग्युलर घेतो म्हणून ते दाखवलेलं नाही आणि आपल्याला हा आकार द्यायचा आहे. आता आपण कट करून घेऊयात.
हे मात्र लक्षात ठेवायचं आहे, जसं आपण गळारुंदी खाली कमी करून घेतली ते लक्षात ठेवायचं आहे. ती जर गळारुंदी कमी केली नाही तर तुमचं ब्लाऊज बिघडेल, व्यवस्थित बसणार नाही. तर ही जी कटोरी आहे याच्यावरून आपल्याला कटोरी वाढवायची आहे. हा मुंड्याचा पार्ट आणि क्रॉसपट्टी आपण साईडला ठेवून देऊयात. आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. कटोरी वाढवण्यासाठी आपल्याला एक्स्ट्राचा कापड घ्यायचा आहे. आहे तशीच आपण टिक करून घेऊयात आधी. तर इथं टिक करून घेतलेला आहे. इथं आपल्याला 1 इंच वाढवायची आहे. कटोरी जी आहे ती ह्या साईडला जो गोल राऊंड आहे तिथं 1 इंच वाढवायची आहे. इथं आपल्याला 1.5 इंच वाढवायची आहे. इथं आपल्याला अर्धा इंच वाढवायची आहे. इथून आपल्याला अशी क्रॉसमध्ये रेषा घ्यायची आहे. इथून एक टिक, अशा पद्धतीने आपल्याला हे जे पॉईंट केलेले आहेत हे टिक करून घ्यायचे. तर इथं आपली ही कटोरी इथून 1 इंच, इथं 1.5 इंच, इथं अर्धा इंच अशी वाढवलेली आहे. 7.25 इंच आपली इथं कटोरी आलेली आहे. कटोरीचं माप जे आहे ते 7.25 इंच आलेलं आहे. आता तुमचंही 7.25 इंच येईल असं नाही. आता मी कंबर 6 इंच घेतले म्हणजे 24चं कंबर घेतले. तुमचं जर 25चं कंबर असेल किंवा 26चं कंबर असेल तर आपली कटोरी ही मोठी निघू शकते आणि कंबर जर तुमचं लहान असेल तर अशा पद्धतीने लहान येऊ शकते. आता कमरेचं माप जर तुमचं 25-26 असेल, जसं इथं माझं मोजून दाखवते मी, इथं जसं माझं 7 इंच आलेलं आहे, 7 इंच आणि 1 पॉईंट 7.25ला 1 पॉईंट कमी आहे. तर तुमचं कंबर जर जास्त असेल तर 7.5 पण येऊ शकतं आणि कंबर जर यापेक्षा कमी असेल तर अजून कमी येऊ शकतं. 2 इंच. अशा प्रकारे आपली अगदी छान अशी गोल गरगरीत कटोरी तयार झालेली आहे. पेपर पॅटर्नवरती सध्या ऑफर चालू आहे. ज्यांना कुणाला paper pattern मागवायचे असतील, ज्या ताईंना ज्यांना कुणाला ऑर्डर करायची असेल त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर इथं आपली ही अतिशय सुंदर अशी गोल गरगरीत कटोरी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मापं टाकले तर तुमची कटोरी अतिशय सुंदर तयार होईल. तर कटोरी आपण साईडला ठेवून देऊयात. आता आपल्याला बाहीचं माप घ्यायचं आहे.
बाहीचं माप त्यांनी पाठवलेलं नाही, पण बऱ्याचदा काय होतं, मी बाहीचं जर दाखवलं नाही तर बऱ्याचशा महिलांचे मला यूट्यूबवरती कमेंट येतात की तुम्ही बाही दाखवत नाही. पण बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्यांनी बाहीचे मापं टाकलेले नसतात आणि आधीचे जे पहिले व्हिडिओ आहेत आपले त्यात तसंच झालेलं आहे. ज्यांनी मला कमेंट पाठवलं त्यांनी बाहीचे मापं पाठवलेच नव्हते, म्हणून मी ते बाहीचे व्हिडिओ बनवलेले नाही. आणि आता बरेचसे त्यानंतर मी बरेचसे बाहींचे व्हिडिओ बनवले आहेत. ज्यांनी कोणी बघितले नसेल ते बाहींचे व्हिडिओ पण बघा, बाहींचे चार्टसुद्धा मी टाकलेले आहेत. तर इथं आपण आता 30 साईजची बाही कटिंग करणार आहोत. बाहीची उंची त्यांनी दिलेली नाही, तर इथं अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. 5 इंचची बाही घेऊयात आपण, प्लसवरती अर्धा इंच वाढवायचा आहे, म्हणजे पूर्ण उंचीत आपण 1 इंच वाढवलेला आहे. ही अस्तरची बाही आहे, 30 साईज आहे. 30चा चौथा भाग 7.5 इंच आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता आपली 5 इंचची बाही असल्यामुळे 2.5 ते 2.75 इंचवरती टीक करायचं आहे. दंडघेरचं माप टाकून घेऊयात. 5 इंच मी दंडघेर घेते. आता प्रत्येकाचा 5 इंच येईल असं नाही, 5.5 पण असू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला हा शेप देऊन घ्यायचा आहे. इथं आपली बाही टीक झालेली आहे. बाहीसुद्धा आपली कटिंग झालेली आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने कटिंग केलेली आहे. माला गोगाटे ताई यांच्या कमेंटवरून आज आपण ही कटिंग केलेली आहे. पाठीमागचा गळा बंद आणि कटोरीचं पुढचा भाग जो आहे तो कटोरीचा हवा आहे. असंच बंद जो भाग असेल त्यामध्ये कटोरी येतं, प्रिन्स कट येतं, फोर टक्स येतं. तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायचा असेल तर मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. पेपर पॅटर्नवरती सगळी मी मार्किंग करून दिलेली असते. अशा पद्धतीने फोर टक्स ब्लाऊजचे paper pattern आहेत. फोर टक्सचे सुद्धा मी मार्किंग करून दिलेले असते, म्हणजे तुम्हाला मोजून मापून घेण्याची काहीच गरज येत नाही. असेच कटोरीचे पण आहेत, 3 पीस प्रिन्सेस कट आहेत, व्ही गळ्याचे paper pattern आहेत, बंद गळ्याचे paper pattern आहेत. ज्यांना कुणाला ऑर्डर करायचे असेल त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.